akashvanimumbai सादर करीत आहोत jyotsna mulavkar लिखित संवाद गौरींचं माहेरपण भाग दुसरा. या संवादात त्यांच्यासह भाग घेतला आहे nehakhare यांनी.
स्त्री फार दिवसांनी माहेरी आली की अगदी घरभर फिरते, आपल्या जुन्या आठवणींना गोंजारते. घरात शिरताना आईचा एक कटाक्ष फक्त तिच्या मनाच्या गाभाऱ्यात चांदणं पाझरतो.
शांताबाई शेळके आपल्या मालन कवितेमध्ये अशीच एक सासूरवाशीण माहेराला निघाली त्याचं वर्णन करतायत. गोरी मालन. उभे समोरी डोंगर राने, उंच सखलसा माळ दूरवर, आणि त्यातून वळसे घेऊन पुढे चालली वाट एकली. मागे आहे घर सासरचे, आहे तिथला उभा पसारा. पुढे चालली वाट लागते सहज उलगडू. धावत जाते मन तिज संगे आणि पोचते माहेराला. धापा टाकीत आईच्या छातीला बिलगून गिळू लागते कोसळणारे रडे अनावर. आणि नंतर बघते मालन सागर गोटे काचा पाणी भातुकलीच्या लग्नामधली इवली इवली राजाराणी, अंगणातल्या तुळशीपाशी रचलेल्या स्वप्नांच्या राशी, स्वप्नांच्या राशी.
एकदा माहेरी आली की आपल्या जिव्हाळ्याच्या माणसांच्या सहवासाने ती उल्हसित होते. वागण्यात आपोआप मोकळेपणा येतो. कुणाचा मान राखणं नाही, कोण काय म्हणेल याची धास्ती नाही, घरकामाचा ताण नाही. आवडीने एखादं काम केलं तरी लगेच भरभरून कौतुक मिळणार. भावानं केलेली थट्टा, भावजेने दाखवलेली तत्परता, प्रेम याने तिचं मन अगदी सुखावून जातं. निघताना दिलेल्या प्रेमाच्या भेटवस्तू घेताना डोळे अगदी भरून येतात. पुन्हा नव्या ऊर्जेने ती आपल्या घरी परतते.
आता ही स्त्री माहेरी जाण्यासाठी जशी उत्सुक असते ना, तसंच आपल्या माहेरचे नातेवाईक आपल्या घरी यावेत ही तिची आंतरिक इच्छा असते. <laughs> तिची ही तळमळ शांताबाईंनी मालन कवितेत छान मांडली आहे. गोरी मालन. गोरी मालन उभी राहिली खिडकीपाशी, कठड्यावर टेकून कोपरे, ओंजळीत मुख घेऊन आपले, क्षितिजावरती जडवून डोळे, बघते आहे वाट कधीची, बघते आहे वाट कधीची गणगोताची, माहेरीच्या गणगोताची. नसे यायचे तसे कुणीही, कुणी न धाडीला सांगावाही, तरी उभी खिडकीशी मालन, कठड्यावर टेकून कोपरे, ओंजळीत मुख घेऊन आपले, बघत राहते वाट सारखी गणगोताची, माहेरीच्या गणगोताची.
एकदा स्त्रीने संसारात पदार्पण केलं की पुढे ती त्या संसारामध्ये कशी घडून जाते तेही शांताबाईंनी त्यांच्या कवितेत सांगितलंय. दोन हात चुडा ल्यालेले, हळद माखलेले, दाही नखांवर मेहंदी चढवलेले.
वा.
बघता बघता हळद उतरते, मेहंदीचा रंग विटतो, चुडा फिकटतो, हात राबू लागतात.
हम्म.
कधी शेणा मातीत माखून घराच्या भिंती सारवतात, कधी भांड्यांची चवड घासून घासून लख्ख करतात, कधी चुलीच्या लवलवत्या उजेडात भाकरी संगे गोल फिरतात, कधी तान्ह्या बाळ डोळ्यात अलगद काजळ भरतात.
हम्म. हम्म. हात पाण्याच्या हंड्याला आधार देणारे, थकल्या माथ्याखाली उशी होणारे, फाटके शिवणारे, ठिगळ लावणारे, तुळशी पुढे दिवा होऊन तेवणारे, इथे तिथे सर्वत्र दिसणारे, काळोखात हळूच डोळे पुसणारे.
हात असतील सासूरवाशी माहेरवाशी, हातांमागे उभी असेल माझीच आई, आजी, मामी, मावशी. परंपरेने सजीव होऊन आलेली माती. हेच हात माझ्या हाती, हेच हात माझ्या हाती.
फार सुंदर कविता आहे. पद्माताई गोळे यांनी पण सासूरवाशीण आपल्या घराशी कशी एकरूप होते ने ते आपल्या कवितेतून छान व्यक्त केलंय.
हं.
मी घरात आले, बरं का, मी घरात आले, उंबऱ्यावरचं माप सांडून मी आत घरात आले.
हं.
दोन डोळ्यातील ज्योत झाले, माझे डोळे खाली वळले. भुई म्हणाली, तू माझी, काढ केर, स्वच्छ कर.
हां.
मी म्हटलं, खरंच ग आई. केरसुणी झाले, रांगोळी झाले. चूल म्हणाली, तू माझी, मी तिची लाकडं झाले. जातं म्हणालं, तू माझी. गहू झाले, ज्वारी झाले, उखळीतलं भात झाले, ताकातली रवी होऊन मथणीत नाचत राहिले.
वा.
भिंत होऊन छप्पर होऊन गुपित राखली, छिद्र झाकली, पण ती वात तेल होऊन काने कोपरे उजळून टाकले.
हं.
सून झाले, बायको झाले, आई झाले, सासूही झाले, पण माझी मला हरवून बसले. आता आता सोंग पुरे झाली, सारी ओझी जड झाली. उतरून ठेवून आता तरी माझी मला शोधू दे, तुकडे तुकडे जमवू दे, विशाल काही पूजू दे, मोकळा श्वास घेऊ दे, मोकळा श्वास घेऊ दे.
वा.
श्वास दिला त्याचा ध्यास घेत घेत जाऊ दे, ध्यास घेत घेत जाऊ दे.
फार सुंदर. अशी सासूरवाशीण जेव्हा माहेरी येते तेव्हा तिला तिच्या मैत्रिणी, तिच्या घरातल्या स्त्रिया काळजीने विचारतात, कशी काय आहेस बाई? शांताबाई या कवितेत त्यांना वाटणारी तिच्याबद्दलची काळजी तळमळीने व्यक्त करतायत.
वा.
कशी काय आहेस बाई, बोल जरा, सांग.
तुझ्या मनाचा तर मुळीच लागत नाही थांग. अंगावर आहे लेवली साडी हिरवीगार, सोन काकणे हिरवा चुडा, डोळ्यात हळवी धार. चार काळे मणी त्यांनी खुलतो गोरा गळा, हालचालीमधून फुलतात नव्या आनंद कळा.
वा.
सोळ नहाण नुकतंच झालं, हळद झाली फिकी, ओलावलीस ना आतून की तशीच रुखी सुखी.
4 दिवसांचं माहेरपण, 4 दिवसांचं माहेरपण संपत आलं आता. उद्या परवा जाशील सासरी, न्यायला कुणी येता? त्या कोणाचं काहीच कसं बोलत नाही गडे, त्या कोणाचं काहीच कसं बोलत नाही गडे. माझ्या पापशंकी मनात येतंय वाकडे कोडे. गेल्यावर तू खरंच परत इकडे येणं होईल किंवा काही भलतं सलतं कानावर येईल? आजकाल कोणाचंच काही सांगवत नाही. काळे मथळे आग भडका दिसतं काही बाई, दिसतं काही बाई. जणू या शांताबाईंच्या प्रश्नांना इंदिराबाई संत आपल्या कवितेतून उत्तर देत आहेत. काय बाई सांगू कथा, काय बाई सांगू कथा, क्षण विसावा भेटतो. गुलबाशीच्या फुलासंगे पुन्हा दिस उगवतो. काय बाई सांगू कथा, काय बाई सांगू कथा, पाणी आणून डोळ्यात एवढेच बोलली ती. घागरीला हात देत, घागरीला हात देत.
आपलं दुःख हे कुठेही बोलायचं नाही हे या कवितेत आलं नाही का?
हो ना.
नाधो महानोर म्हणतात ना, सरल दळण ओवी अडली जात्यात, उभ्या जन्माचा उमाळा कळ सोसून डोळ्यात.
बर. वा.
बहिणाबाईसुद्धा हीच भावना म्हणतात. माझं दुःख माझं दुःख तय घरात कोंडले, माझं सुख माझं सुख हंड्या झुंबर टांगले.
वा.
दोन पिढ्यांच्या आधी सासूरवाशीण मोकळेपणानं आपलं दुःख सांगू शकत नसे. तिच्यावर बालपणापासून झालेले संस्कार, सासरी जे असेल ते सोसायचं, तक्रार करायची नाही.
खरंय अगदी. पद्माताई गोळे देखील आपल्या चाफ्याच्या झाडा या कवितेतून हेच सांगतायत. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, का बरं आलास आज स्वप्नात? तेव्हाच तर आपलं नव्हतं का ठरलं? दुःख नाही उरलं माझ्या मनात. चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, पानात मनात खुपतंय ना, काहीतरी चुकतंय, कुठेतरी दुखतंय, तुलाही कळतंय, कळतंय ना? चाफ्याच्या झाडा, चाफ्याच्या झाडा, हसून सजवायचं ठरलंय ना? कुठं नाही बोलायचं, मनात ठेवायचं. फुलांनी ओंजळ भरलीये ना, फुलांनी ओंजळ भरलीये ना.
वा. आता मात्र काळ बदलला. स्त्रिया शिकल्या आहेत, नोकरी व्यवसाय करू लागल्या आहेत, स्वतःच्या पायावर उभ्या आहेत.
पण संसारातल्या जबाबदाऱ्या, नोकरीतले ताणतणाव, कामाचं दडपण ही तारेवरची कसरत करताना त्यांचीही कुठेतरी घुसमट होतेच.
अगदी खरंय.
या मध्यमवर्गीय गार्गीने तीन दगड रचून जी चूल मांडली ना, ती कशी आहे? इंदिरा संतांनी समर्पक शब्दामध्ये तिची जीवनरेखा चित्रित केली.
अरे वा.
एक दगड कष्टाचा, एक दगड कष्टाचा, एक दगड काळाचा, एक दगड त्यागाचा.
वा.
वात्सल्याचा थर घाटासाठी वापरायचा. अशी सुरेख चूल घरोघरी असलेली, घर सांभाळणारी, घर जोपासणारी, तिचेच नाव गृहस्वामिनी, गृहलक्ष्मी, घरधनीण अशी गृहाघराने वेढलेली, जखडलेली, घरभर घुमणारी भोवऱ्यासारखी, दंग आणि अतृप्त.
अधूनमधून तिच्या कानावर सर्वांना मानवणाऱ्या चविष्ट शब्दांचे मथळे पडतात. आधुनिक स्वतंत्र स्त्री, स्त्रीचा विकास, स्त्रीची प्रगतीपथावरील वाटचाल इत्यादी इत्यादी. कानामनाला वाक्ये गोड लागणारी, आकडेवारीची प्रगती तर सूर्यापर्यंत पोचणारी. पण हीच स्त्री दमून भागून घरी येते. त्या मथळ्यांची मालकीण पर्सच्या हुद्द्याबरोबरच सांभाळून आणलेल्या त्या वाक्यांची लाकडं चुलीला लावते, अधिक लवकर चहा व्हावा म्हणून. चहाच्या तरतरीतच पंख आवरून घ्यायला हवेत. आणि मग कुकर, पोळ्या, फोडण्या, थोरा पोरांच्या मंधरण्या, नोकरांच्या काचण्या, कितीतरी धागे घट्ट जखडून ठेवणारे, सगळाच शिणवटा. शिजवणारीही तीच आणि शिजणारीही तीच.
आता मात्र स्त्रिया व्यक्त होतात, मुकाट्याने अन्याय सहन करत नाहीत. अर्थात कुठे किती कसं बोलावं याचं भान मात्र पाळायलाच लागतं, कारण ताठर भूमिकेमुळे संसारच संकटात सापडतो. तेव्हा तडजोड ही सगळ्यांनाच करावी लागते.
बरोबर आहे.
प्रत्येक स्त्रीला असं वाटत असतं की आपलं घरच समजून घेणारं मिळालं, अगदी माहेरासारखं मोकळं, मायेने भरलेलं, तर लेकी सुनांसह माहेरचा आनंद कायम घेता येईल.
खरंय अगदी. घरी आलेली सून ही त्या घरची स्वामिनी आहे. तिच्या हाती संसार सोपवून आपण माहेरवाशिणीची भूमिका घ्यावी. तिच्या छोट्या छोट्या गोष्टींचं मन भरून कौतुक करावं. तिला जमेल तशी मदत करावी, मुलाबाळात रमावं आणि आपले छंद जोपासावेत, आनंदी राहावं. मुलाचं घर आपण माहेर मानलं ना तर सुनेलाही ते घर माहेरच वाटेल, नाही का?
माहेर आणि सासर दोन्ही घरात सुखशांती, आनंद, समाधान अगदी भरभरून राहो असाच आशीर्वाद घरी येणाऱ्या gouri देत असतात.
बरोबर.
सुख आणि दुःख हे अटळ आहे, पण हे दोन्हीही साजरं करावंच लागतं नाही का अगदी प्रत्येकीला.
खरंय. हेच सांगतायत गुरु ठाकूर आपल्या श्रावण कवितेत.
बर.
सुख वेचीन म्हणण्याआधी घन दुःखाचा गहिवरतो. सुख वेचीन म्हणण्याआधी घन दुःखाचा गहिवरतो, अन दुःख सावरून जाता कवडसा सुखाचा येतो. या ऊन सावली संगे रमण्यातही मौज म्हणून मी हसून हल्ली माझ्या जगण्याला श्रावण म्हणतो.
जगण्याला श्रावण म्हणतो. वा.
असे आपले सुखदुःखासह जगणे श्रावणच मानूया आणि आनंद देत घेत पुढे जाऊया.
श्रोते हो, jyotsna mulavkar लिखित संवाद गौरींचं माहेरपण भाग दुसरा आत्ताच आपण ऐकला. या संवादात त्यांच्यासह भाग घेतला होता nehakhare यांनी. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुहिता मराठे हिने आणि सादरकर्त्या nehakhare. ही akashvanimumbai केंद्राची निर्मिती होती.